मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा उस्ताद, वाईकरांची आन बान शान रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा या घोटावड्याच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, मावळ मुळशीकरांचं रन मशीन हिंदकेसरी हरण्यासुद्धा या घोटावड्याच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, नाईन वन सिक्स वजीर हा सुद्धा या घोटवड्याच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. माझं नाव शंकर बंडगर,
गाव आपलं.
कोणशिरस तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
आज ह्यो इशारा आणि तो शाहीर.
हा इशारा आहे आणि हा शाहीर.
हा हा इशारा शाहीर आहे.
कसं काय नियोजन असणार आहे? का हीच गाडी पळणार आहे?
ना हे नाही, फुटून फुटून आहे.
अं, कोण कोणावर पळणार आहे काय?
ह्याचं गोटावड्यातल्या मुंगळ्याबरोबर पाहणार आहे.
अं, आणि हा
हा पण इथलाच गोटावड्यातलाच आहे, भिवशा म्हणून दुसरा.
म्हणजे त्यांच्याच भागातलं म- मैदान, त्यामुळे त्यांना बैल दिलाय आज.
हा दोन्ही पण, हा त्यांना दे त्यांना दोन्ही पण दिली आपण.
अं, किती वाजता निघालेलं सकाळी काय
सकाळी तीन वाजता निघलेलं पहाटे, आता पोचले आठ वाजता पोचले.
आणि पोहोचला किती वाजता काय? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
ठीक.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. तेजस साखरे,
गाव आपलं.
हिंजवडी.
आज अं, कोणाला घेऊन आलाय?
यमा.
यामा. कसं नियोजन केलंय यामाचं?
घरचीच गाडी आपली.
कोण पाळणार आहे यामावर?
हरण्या म्हणून बैल आहे आपला घरचा.
घरचा का हो घरचीच गाडी?
हम्म. थोडं यातलं त्याला फेरा मागत बसण्यापेक्षा बरं आहे आपली घरची गाडी. बैल घातला आपण आत्ताच नवीन, तर खाली बांधलाय तो, त्यामुळे घरचीच गाडी आणणार.
हा, म्हणजे आता आजचं पहिलंच मैदान आहे की पहिलीच गाडी पळणार म्हणजे.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार, आज अं, अर्जुन आणलाय आज मैदानात गोठवड्याच्या.
नमस्कार. हो, आणला.
कस कसं काय नियोजन असणार आहे आज अर्जुनचं काय?
हा नियोजन म्हणजे मुंबई जायचं होतं, पण मुंबई कॅन्सल झाली काहीतरी कारणामुळं, म्हणून ते मुन्शीचा हरण्या म्हणून आहे, त्यांना दिला.
हा, आणि ताईंनी नियोजन केलं कसं काय का बापूंनी नियोजन केलं?
नाही नाही, नियोजन आपल्याकडेच राहतं.
तुमच्याकडेच नियोजन आहे.
हम्म.
आणि एवढे म्हणजे थोडेफार आता मैदान जरा कमी दिसत होता अर्जुन, काय सांगाल त्याविषयी? म्हणजे त्या मैदाना इकडच्या वरच्या भागात दिसला नव्हता,
नाही, इकडे बंबई होतो ना.
मुंबईला होता का?
हो.
अं, बिनजोडला कुठले कुठले गेलेत आत्ता?
बिनजोडला. दोन तीन बिनजोड केल्या तिकडे मुंबईला.
हा हा,
हम्म.
मैदान वगैरे बघितलं आज कसं काय?
मैदान चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
हो, अजून एक टॉपचा नंदी दिसतो आपल्याला. दादा, काय नाव आहे तुझं?
माझं ओम केशव.
काय आपल्या नंदीचं नाव काय?
दबंग.
दबंग. दबंगला काय लंपी झालेली काय?
हा, बाय.
बारीक पण झालेली. काय आज कोणासोबत पळणार आहे?
अहो काय पायरा काय माहित नाही.
पायरा माहित नाही. गावचं मैदान आहे, कसं काय?
हाय आता.
हाय. चला, शुभेच्छा तुम्हाला.
अं, आज बघा गावचं मैदान आहे आणि गावच्या मैदानात गा लक्ष नंबर दोन तालुक्यातलं आणि थोडस जवळच म्हणायचं.
ता तालुक तालुक्यात तालुक्यात हा हा.
अं, नाव सांगा दादा तुमचं.
आ, नमस्कार, अर्जुन शिंदे.
काय आपल्या नंदीचं एकदा नाव सांगा परत.
चांदखेडकरांचा लक्ष.
चांदखेडकरांचा लक्ष नंबर दोन दोन.
हा.
अं, काय आज कोणासोबत दिसेल?
आज गुळीने मला सांगितलंच नाही बैल कोणता आहे.
हा.
मला म्हणला तू पळायला ये फक्त.
हम्म.
मी त्याला विचारलं बैल कोणता आहे आपल्याला, म्हणजे घरची गाडी आणायची होती.
हम्म.
पण अं, तो म्हणला की बैल दुसरा घातलेला आहे. त्याच्यामुळं मग म्हणलं मला सांगितलंच नाही, अजून सांगितलं नाही. मी आता पण फोन केला, बैल कोणता आहे, आलाय का?
हम्म.
म्हणला बैल येतोय, पण सांगितलं नाही कोणता बैल आहे.
अं, एक दो आपण आता मागच्या मैदानात बघितलं घरची गाडी पळालेली.
हा, एकविरेच्या मैदानात.
घर काय कशी काय स्पीड होत?
नाही, लय गाडी पळली.
हम्म.
अपेक्षा पण नव्हती की गाडी एवढी पळन, एवढी गाडी पळली.
एवढी गाडी पळली.
हा.
आपल्याला परत कधी दिसेल एकदा घरची गाडी पळताना?
घरची गाडी आता लवकरच दिसन, बहुतेक चोवीसलाच दिसन.
अं, सासवडच्या मैदानावर.
सासवड किंवा मग दारवलीची चोवीसचं मैदान, त्या दोन पैकी एक ठिकाणी दिसन.
चला ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा खूप खूप.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आमचं नाव अनिरुद्ध कदम, गाव मुळशी.
गाव म्हणजे गावचंच मैदान आहे आज.
हा, गावचंच मैदानाला आलोय.
आज अं, कोणाला घेऊन आलाय?
आमचा थैमान बावीस केवी.
सैमान बावीस केवी. ते ते बावीस केवीचं काय आहे काय?
हम्म. बावीस केवी म्हणजे विषय, आम्ही महावितरणमध्ये कामाला आहे, त्यामुळं
हा
महावितरण कर्मचारी असल्यामुळं बावीस
हा सिनियर ऑपरेटर आणि मी ऑपरेटर आहे सध्या.
हा
हो, धन्यवाद.
महावितरण कर्मचारी असल्यामुळं बैलाचा नंबर
बावीस केवी.
बावीस.
बावीस के
आज कोणासोबत दिसेल?
पण अं,
बावीस के व्ही वाळण गावातील एक
छुपा रुस्तम है अभी बताएंगे.
बरं, प्रेक्षकांना सांगा ते बावीस केवी म्हणजे नक्की काय असतं तुमच्या क्षेत्रात पण सांगा.
बावीस केवी म्हणजे जे आपला जो मेन सप्लाय, जो आपल्याला मेन डिवाय येतो, तो जो हाय टेन्शन लाईन, ती बावीस केवी सप्लाय असतो.
high tension line.
तो बावीस K V to eleven K V transfer होतो. तो सप्लाय आपला, तो हा सप्लाय आपला मेन, असा हा बावीस केवीचा विषय.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद धन्यवाद.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अथर्व भोसले.
गाव आपलं?
दामनेर.
नामनेर. आज स्वराजला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन आहे आज स्वराजचं?
आज काय शाहरुख नामदार निगडी त्यांनी केले.
या आधी जोडी पडली का पण?
नाही काय.
नाही पडली.
हा, बैलच माहीत नाही आम्हाला तर कुठला आज.
कुठलं आहे आपलं म्हणजे सांगितलंय कसं कुणी नियोजन म्हणजे ड्रायव्हरांनी नियोजन केलं का?
हं. नाही नाही, नियोजन करते ते.
हां,
निगडी शाहरुख नामदार त्यांनी केले.
निगडीचे शाहरुख इनामदार.
हम्म, हे इकडचाच बैल आहे कुठला.
हां हां स्वराजचे लय फायनल झाले तर आता काय सांगाल?
हो. काय पळतो चांगला आता, काय अडचण नाही, दोन्ही खांदे पळतो.
नाव बरं चांगलं चर्चेत आलंय नाव.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
तर नमस्कार.
नमस्कार.
आज अंजीरला आणलाय आणि हे कोण आहे पलीकडचा काय?
हो, अंजीरला.
कसपुडे मामांचा विरा विरा वाकडचा.
वाकडचा. हीच गाडी पळणार आहे काय?
हीच गाडी पळणार आहे.
मैदान वगैरे बघून आला आता, कसं काय मैदान आहे आजचं काय?
चांगलं मैदान आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.